जय श्रीकृष्ण, welcome to Varsha's kitchen. स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओज रेसिपीज आवडत असेल तर प्लीज या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन आले असेल तर कमेंट करा. आता आजची ही जी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती आहे गवाराच्या शेंगाची. जी गवाराच्या शेंगा तुम्ही उकळत्या पाण्यात टाकून तर पहा, तर त्याच पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. आता इथे मी स्वच्छ हा गवार धुवून घेतला आणि एक सारख्या घेऊन कपड्यावर सुकवून नंतर मग कापायला घेतल्या. कापायलाही सोप्या जातात, पाच सहा जर सोबत घेतल्या तर त्याचे देठ आणि छोटे समोरचे देठ आणि मागर मागचे शेंडे काढून टाकायचे. अशा पद्धतीनं कापून घ्यायच्या आणि शेगडीवर पाणी उकळायला ठेवायचं. पाणी गरम झाले की आपली एक वाटी गवाराच्या शेंगा पाण्यामध्ये टाकून द्यायच्या आणि ह्या उकळत ठेवायच्या. आता इथे काही सामान घेतलं मी, खोबऱ्याचा एक तुकडा, दोन कांदे, दोन हिरव्या मिरच्या, एक लसण आणि एक आल्याचा तुकडा. आता आपली जी चाळणी असते ना, आपण फुलक्या वगैरे भाजायला यूज करतो, त्या फुलक्यावर ही ठेवून द्यायचे. कांदा, आपले खोबरं आणि दोन हिरव्या मिरच्या, एक लसणाचा गाठा आणि आल्याचा तुकडा. आता तुम्ही म्हणसाल हिने लसण पण का ठेवला? लसण त्याच्यावर ठेवल्याने काय होतं, थोडासा वाफला की लगेच काढून घ्यायचा, सोलायला एकदम सोपा जातो, हातावर चोळला की लगेच सोलून निघतो. म्हणून लसण पण थोडासा वाफवून घेतला मी इथे, कारण आपल्याला हे सगळं वाटण एका मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने दोन्ही पूर्ण भाजून घ्यायचे. अशा भाजून जर भाजी केली ना तर खरंच खूप छान भाजी लागते. आता खोबऱ्याचा तुकडा लगेच भाजला होता, कारण त्याने लगेच जाळ पकडला होता आणि एकदम मस्त भाजी लागते. असं जर तुम्ही साहित्य भाजून जर भाजी केली ना तर खूप छान लागते. तर मी सगळं साहित्य काढून घेतलं मग एका चिमट्याच्या साहाय्याने, कारण कांदा तो एकदम पळतच होता, कारण तो गोल असला की लगेच भाजायला थोडासा हे जातो. अशा पद्धतीने मी हिरवी मिरची, कांदा आणि सगळं भाजून घेतलं. आता याचं काय करायचं, वरची साल थोडी थोडी काढून घ्यायची, कारण वरची साल जी आहे ना ती जास्त काळी असते, म्हणून ती वरची साल थोडीशी काढून घ्यायची आणि नंतर कांदा आणि हे सगळं सामान एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. अशा पद्धतीने मी कांदा आणि ते सगळं काढून घेतलं, भाजून घेतलं व्यवस्थित, खरपूस भाजून घ्यायचं आणि नंतर कांदा ते अशा पद्धतीने कापून घ्यायचा. बघू शकता तुम्ही, एकदम गरम आहे. त्याचे दोन काप करायचे आणि समोरचा थोडासा देठ काढून घ्यायचा, म्हणजे काय होतं ते देठ खाण्यामध्ये कचकच लागत नाही म्हणून. आणि सगळे सोलून नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. आता तुम्हाला थोडासा अंदाज आलेलाच आहे की मी उकळून पा गवारीच्या शेंगांची भाजी बनवते. अशा पद्धतीनं वाटण तयार करून घ्यायचं आणि इथे आपल्या शेंगा पण छान उकळलेल्या आहेत, ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता पहिली माझी गवारीच्या शेंगाची रेसिपी तुम्हाला खूप आवडली म्हणून ही दुसरी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली. आता एका कढईमध्ये साधारण दोन चमचे तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, जिरं मोहरी टाकल्यानंतर आपण जे वाटण केलं होतं ते वाटण टाकून द्यायचं आणि मस्त गरागरा फिरवून घ्यायचं आणि याला पाणी सुट तेल सुटू द्यायचं, याच्यातलं पाणी पूर्ण जळून द्यायचं आणि नंतर आपले पावडर मसाले काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये.
हे पूर्ण भाजल्यानंतरच पावडर मसाले टाकायचे. पावडर मसाल्यामध्ये आता इथे लाल तिखट, हळद आणि धना पावडर, कांदा लसूण मसाला, गरम मसाला एक एक चमचा घेतलेला आहे मी. ते सगळं त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि परतून घ्यायचं. आता याला पण थोडंसं परतू द्यायचं, तेल सुटू द्यायचं. काय ना, मसाले जर व्यवस्थित भाजले ना तर आपली भाजी खरंच खूप टेस्टी लागते. तुम्ही कशाही पद्धतीनं बनवा मग ती. आता याच्यामध्ये थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते टाकून द्यायचं आणि याला मस्त तेल चुटू चुटू द्यायचं. एक पाच मिनटं तेल सुटलं की नंतर मग आपल्या बघू शकता त्याला व्यवस्थित तेल सुटलं, नंतर आपल्या गवाराच्या शेंगा त्याच्यामध्ये टाकून द्यायच्या. अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली ना तर जो खाणार नाही तोही खाईल, इतकी टेस्टी आणि खमंग होते. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. शेंगाला मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये परत इथे मी गरम पाणी ॲड केलेलं आहे. एक ग्लास एक ग्लास पाणी गरम ॲड केलं की भाजी अजून टेस्टी लागते. आणि शेंगा तर आपल्या ऑलरेडी शिजलेल्या आहे म्हणून याला जास्त वेळ नाही शिजू द्यायचं, एक पाच मिनटं शिजू द्यायचं. काय आहे ना, याला मग तेल सुटतं आणि शेंगामध्ये व्यवस्थित मसाला जाऊन बसतो. आता याला छान असं तेल सुटलेलं आहे तर मग सर्व करा विथ कांदा, काकडी, क टोमॅटो, लिंबू, वरतून कोथिंबीर टाका. बघू शकता किती छान झाली. अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank.